नमस्कार, आपण जो काळाशार असा पाण्याचा भाग बघत आहात तो कोल्हापुरातील रंकाळा तलाव आहे आणि एखाद्या इमारतीसारखा भाग दिसत आहे तो आहे संध्यामठ. या संध्यामठाच्या शेजारीच श्री राम अवतारातील श्री गणेशाची मूर्ती यंदाच्या गणेश उत्सवाच्या निमित्त इथे बसवण्यात आलेली आहे आणि अतिशय लोभनीय अशी ही मूर्ती दिसत आहे. आणि त्या मूर्तीची सेवा करण्यासाठी, तिची पूजा अर्चा व आरती करण्यासाठी जाण्यासाठी असा इथून ते इथंपर्यंत असा दोरीने बांधलेला तर्फा आहे आणि तिथे जाऊन तिची पूजा अर्चा किंवा आरती केली जाते. अतिशय सुंदर अशी संकल्पना संध्यामठ तरुण मंडळ यांनी साकारलेली आहे. ही अशी राम अवतारातील लोभनीय मूर्ती सर्वांचेच लक्ष वेधून घेत आहे आणि येण्या जाणाऱ्याला व्हिडिओ करण्यासाठी मजबूर करत आहे.